सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
ठिकाणी आज या ठिकाणी
बाहेर निघाला होता का?
सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
जवळार्जुनमध्ये अशोकराव टेकवडे यांच्या शेतामध्ये बिबट्या आढळून आला.
मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. जवळार्जुनमध्ये बिबट्याचे दर्शन, गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण.
प्रत्यक्षदर्शनी बिबट्या पाहिला या ठिकाणी
पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन गावात माजी आमदार अशोकराव टेकवडे यांच्या उसाच्या शेतामध्ये काम करणाऱ्या कदम यांना सोमवारी सकाळी बिबट्या दिसला.
सागर कदम यांनी, संतोष जाधव यांनी. तर त्यांना कुठून कसा पाहिला तुम्ही बिबट्या बिबट्या गेलेला?
त्यांनी त्वरित त्याचा व्हिडिओ काढला आणि गावकऱ्यांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पत्रकार नवनाथ राणे यांनी वनविभागाशी संपर्क साधला.
यानंतर आम्ही जे जेजुरीचे कोण वनरक्षक का वनरक्षक देवकर साहेब यांच्याशी संपर्क साधला.
वनरक्षक देवकर साहेब यांनी वनमजूर जाधव व खोमणे यांना घटनास्थळी पाठविले. त्यांनी व्हिडिओ आणि शेतात आढळलेल्या पंजाच्या खुणांची पाहणी केली आणि बिबट्याच असलेले स्पष्ट केले.
त्यांनी वन विभागाचे जाधव आणि खोमणे यांना पाठवलं. त्यांनी या ठिकाणी पाहणी केली.
या घटनेमुळे जवळार्जुन व परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
पण काय नुसती पाहणी केली या त्याच्यानंतर काय तुम्हाला काय आढळलं सांगा, काय काय माहिती मिळाली इथं?
शेतकरी आणि ग्रामस्थ आता शेतात जाण्यास घाबरत आहेत. यावेळी सयाजी राणे, संतोष जाधव, हरिभाऊ टेकवडे, कदम व इतर कामगार घटनास्थळी उपस्थित होते.
आम्हाला इथं जे पाहिले आम्ही आल्यानंतर तर त्या तिथं दिसतात ते बिबट्याचे पाऊल आहेत असे, पण पाऊल काही जर असे मोठे नाही, पाऊल बारीक.
ग्रामस्थांनी वनविभागाकडे मागणी केली आहे की बिबट्याला तत्काळ जेरबंद करून गावकऱ्यांचे संरक्षण करावे.
नाही नाही तुम्हाला खात्री आहे का तो बिबट्या आहे का दुसरं काय आहे?
आता आम्ही ज- समोरासमोर पाहिलेला काय नाही, परंतु त्याच्या ठशावरून
काही घटना घडल्यावरच कारवाई करण्याची वाट न पाहता वेळेत उपाययोजना कराव्यात
व्हिडिओवरून काय वाटतंय तुम्हाला?
व्हिडिओवरून आता ते आम्हाला असं ते म्हणजे बिबट्याच असेल असं वाटते.
असा सूर गावकऱ्यातून व्यक्त होत आहे.
त्यांचा अंदाज आहे
धन्यवाद.
त्या बिबट्याचे पिल्लू. हा हा
लहान पिल्लू आहे बिबट्याचं तुम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही वन विभागात किती वर्ष काम करत आहात?
हा हा पाच सहा वर्ष करत आहे.
सहा वर्षापासून तुम्हाला हे चिन्ह कशाचं वाटतंय साधारणतः?
आता ते पाऊल बघितलं तर तसं बिबट्याचं नाही वाटत, कारण बारीक पाऊल आहे, ते कळून येत नाही.
हां, म्हणजे मोठ्या बिबट्याचं नाही पण लहान बिबट्याचं आहे असं वाटतंय का नाही?
हा हा आता हेडीवचे आणि तर ते म्हणताय तुम्ही तिथून गेलंय म्हणून तर.
त्याच्यामुळे गावामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. वन विभागाच्या लोकांचं सुद्धा म्हणणं आहे की बिबट्याचं पिल्लूच आहे. सर्व लोकांनी आप आपापली काळजी घ्यावी, सुरक्षित राहावं. बाहेर निघताना सर्वांनी आपापली काळजी घेणं गरजेचं आहे. असं तुम्ही लोकांना काय संदेश देणार सांगा.
हा बाबा, की कसं एक दोन चार लोक जमून काय ना असं फिरलं पाहिजे, काय काटे बिटे थोडा आवाज काय.
तुम्ही सांगताय का काय कसं का लोकांनी काय काळजी सुरक्षितता घेतली पाहिजे, काळजी घेतली?
लोकांनी मोटर चालू केल्यानंतर भिजावताना आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि त्यांनीच आपलं एकामेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे जवळ.
आता प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस लोक एकमेकांना येऊ शकतात का?
प्रत्येक येऊ आणि जे
आता लोक इथं रात्री जाते, या ठिकाणी शेतकरी बी आहेत, या ठिकाणी या जवळार्जुन गावातील ज्येष्ठ नागरिक सयाजी नाना राणे आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे? नाना आता ते म्हणतात की लोकांनी भिजवायला एकमेकांनी काळजी घेतली पाहिजे का आता?
हा थोडं रात्रीचं.
नाही नाही ह्याचा बंदोबस्त वन विभागाने प्रत्यक्षदर्शी त्याचा बंदोबस्त पकडण्याचा बंदोबस्त केला पाहिजे, नाही तर भीतीची सावट जवळार्जुन मोठी तयार झालेली आहे.
हां,
तर लोकांचं छोटी मोठी आता पण नळाला पाणी चाललेलं आहे, छोटी मोठी पिकं आहेत, ऊसाची पिकं आहेत, ज्वारी, हे जे बाजरी, लहान लहान बाजरी, कोणाचा भुईमुग, कोणाचा मूग, कोणाचं काय, अशी पिकं भिजवायची.
लहान लहान पिकं आहेत. हा,
पाणी तर चाललेलं आहे पण भे भीतीच्या वातावरणामुळे लोक काय रानात येणार नाहीत, त्याच्यामुळे त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर व्हावा.
वन विभाग या पुढं काय दक्षता घेणार आहे तुमचं? अजून इथं पुढं आत्ता तुम्ही गेल्यानंतर पुन्हा काय ह्याच्या संदर्भात हे करणार आहे, पावलं उचलणार आहे?
आता आम्ही अं, म्हणजे अजून एकदा असं म्हणजे तुम्हाला कोणाला परत दिसला बिबट्या आढळला असं व- होणार नाही इथे, परंतु आम्ही लक्ष ठेवणारच आहे की आम्ही आता हे.
हा, त्याचीच वाट बघणार. हां हा, तुम्ही लक्ष ठेवून राहा आणि या गावामध्ये काय कुठले अनुचित प्रकार घडण्याच्या अगोदर
हा, आणि दिसल्यास अगोदर ते आपण अं, पिंजरा लावायची ती प्रोसेस पुढली करू.
प्रोसेस पूर्ण करा.
हा, त्या हा
आता एवढं यांनी व्हिडिओ काढला, स्वतः प्रत्यक्षदर्शी जबाबदार लोक आहेत तिथं, काय ग्रामस्थ आहेत, तर यांनी सर्वांनी पाहिलेलं आहे.
हा
तर यावर तुम्ही पिंजरा लावा, इथं तुमचे काय ट्रॅक लावा आणि गावाला भयमुक्त करा.
हा हम्म,
ज्यावेळेस तुम्ही बिबट्या पकडताल त्यावेळेसच लोक कामासाठी येतील, अन्यथा शेतात कोणी येणार नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
नाही नाही, असं वातावरणच करायचं.
हा.
काय चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.